मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमिखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ या चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून ट्रेलरमुळे या चित्रपटाची उत्सुकता आता प्रचंड वाढली. मल्टीस्टार असलेला हा चित्रपट लग्न संस्थेवर भाष्य करणार आहे, तेही अतिशय मनोरंजक पद्धतीने. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव, मयूर देशमुख, भूषण प्रधान, विद्या करंजीकर, प्रिया बर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, अमिता कुलकर्णी, भारत गणेशपुरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमिखे, मंगल अण्णासाहेब तिरमिखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमिखे निर्माते आहेत. तर या चित्रपटाचे लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केले. लग्न म्हटले की घरात सगळीकडे गोंधळ असतोच. हाच गोंधळ आपल्याला लग्न कल्लोळमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र यात अनेक ट्विस्ट असणार आहेत. यात एक नवरी आणि दोन नवरे दिसत आहे. त्यामुळे आता हा कल्लोळ नेमका करणार काय आणि मयुरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला एक मार्चला मिळणार आहेत. हा एक रॉमकॉम चित्रपट आहे जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबासोबत पाहावा. दरम्यान या चित्रपटातील गाण्यांनीही प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमिखे म्हणतात, कलाक्षेत्राची मला मुळातच आवड असल्याने एखादी उत्तम कलाकृती प्रेक्षकांना द्यावी हे आधीपासूनच मनात होते. त्यातूनच लग्न कल्लोळची निर्मिती झाली आणि या सगळ्या प्रवासात मला सर्वोत्कृष्ट अशी टीम लाभली. कलाकार, दिग्दर्शक, लेखक, संगीत, तांत्रिक बाबी या सगळ्यांसाठी माझ्यासोबत इंडस्ट्रीतील नामवंत मंडळी जोडली गेली. यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. हा रॉमकॉम चित्रपट असल्याने प्रेक्षकांना निश्चितच हसवेल, सोबतच यात भावनाही आहे.
बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही पिक्चर पाहाल, तुम्ही हक्काने सांगताच मला, आणि प्लीज बघा, लोकांपर्यंत पोहोचा, एवढं सांगणं आहे. Thank you, धन्यवाद. तर मी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तो लालबाग परळ असेल, शिवाजीराजे भोसले बोलतो असेल, टाइम प्लीज असेल, ड्रीम मॉल असेल, रजाकार असेल, किंवा मागच्या साला जेव्हा आपण भेटलो होतो तेव्हा बालभारती नावाच्या एका सिनेमाच्या प्रमोशनसाठी मी आलो होतो. सो ॲक्टर म्हणून विनोद हा माझा बाज आहे, माझी स्पेशालिटी असं म्हणूया. जसं प्रशांत दामले सर नेहमी एक गोष्ट म्हणतात की इथे प्रत्येक डॉक्टर आहेत, मी हास्याचा डॉक्टर आहे. सो मी विनोद स्पेशालिस्ट आहे. तर विनोद माझा स्पेशल असेलही, पण त्याबरोबरीने ते लेखक आणि दिग्दर्शक मला ह्या ह्या जी म्हणजे माझ्याकडे बेस्ट ॲक्टरचे अवॉर्ड आत्ता खूप कमी असले तरी सहाय्यक अभिनेता, लक्षवेधी अभिनेता, best actor in negative role, खलनायकी भूमिका, या सगळ्या पद्धतीचे पुरस्कार असं म्हणतात. त्यांनी काय एवढं कलाकार मिसेस त्या पण डॉक्टर आहेत आस्था वहिनी, आणि त्यांनी या सिनेमात एक छोटंसं पात्र केले. त्यामुळे सगळं फॅमिली फॅमिली आहे आपला.
असं आहे की माझं हायर सेकंडरीचं जे एज्युकेशन आहे ते आर वाय केलं झालं आहे, मी इथे होतो. त्यानंतर एम बी बी एस केलं मी, डी जी ओ केलं आणि गायनेकोलॉजिस्ट म्हणून मी आता कोपरगावमध्ये प्रॅक्टिस करतो. तिथे आमचं इनफर्टिलिटी सेंटर आहे. आणि मुळात नाटकाची आवड असल्यामुळे इकडे थोडासा कल होता, पण तो प्रवास कधी मला ह्या टीमसोबत मोठ्या पडद्यावरती मला चान्स मिळाला हे माझं मी भाग्य समजतो. आणि अर्थातच जसं सिद्धू सरांनी सांगितलं की निर्मिती म्हणून माझा हा पहिला प्रोजेक्ट आहे. सहदिग्दर्शकाची भूमिका मला यात पार पाडायला मिळाली. त्यानंतर ह्या संपूर्ण टीमसोबत काम करताना बऱ्याचशा गोष्टी यांच्याकडून शिकण्यात आ- शि म्हणजे शिकण्याची मला संधी मिळाली. आणि आमचे जे डिरेक्टर आहेत मोहम्मद बर्मावाला सर, त्यांचा अनुभवही सरांनी सांगितला की म्हणजे खिलाडीपासून रिसेंटली रेस टू आणि आताही काही वेब सिरीज आणि चित्रपटाचं काम जे अब्बास मस्तान सरांच्या कॅम्पमध्ये सुरू आहे, त्याचं मुख्य असोसिएट म्हणून किंवा एक्झिक्युटिव्ह प्रोडक्शनचं काम बघणारे मोहम्मद सर असं हे मोठं नाव आहे. कथा लिहिली आहे जितेंद्र कुमार परमार सरांनी. हे सुद्धा हिंदी आणि गुजराती नाटकातलं आणि टी व्ही क्षेत्रातलं, सिनेमातलं खूप मोठं नाव आहे. हिंदी रायटिंगमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तसंच आपलं म्युझिक, तुम्ही आता तीनही गाणी आपली बघितली, गाण्यांना म्युझिक देण्याचं काम केलं आहे प्रफुल्ल स्वप्नील, यंगस्टर जोडी आहे आणि रिसेंटली आता त्यांचं काम बघता राज्य पुरस्कारात त्यांना मागच्याच फिल्मसाठी राज्य पुरस्कारही आहे, आता जो परवाच त्यांना बहाल करण्यात आला. तर अशी ही चांगली टीम, टेक्निकल असेल, आर्टिस्टची असेल, चांगली टीम योगायोगाने जुळून.
आणि मी वैयक्तिकरित्या माझं म्हणेन तर पहिलं नेहमी स्पेशल असतं आणि ह्या वर्षातला माझा पहिला रिलीज होणारा सिनेमा आहे. ह्याच्यानंतर खूप वेगवेगळ्या सिनेमाचा भाग मी आहे आणि या दोन हजार चोवीसमध्ये त्या त्या पद्धतीने मी तसा दिसेल, पण त्याची सुरुवात लग्न कल्लोळने होते आणि मोहम्मद बर्मावाला जे आणि मयूर सर यांनी मिळून हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे. तर मोहम्मद बर्मावाला हे म्हणजे त्यांची ओळख अशी आहे की इतकी वर्ष ते इंडस्ट्रीत आहेत आणि अब्बास मस्तान साहेबांबरोबर खिलाडी, अक्षय कुमारच्या खिलाडीपासून ते त्यांच्या टीममध्ये, दिग्दर्शनमध्ये, डिरेक्शन टीममध्ये आहेत आणि आत्ता आत्तापर्यंत म्हणजे ते करतातच आहेत. तर त्यांचा पहिला मराठी सिनेमा आहे. सो पहिलं खूप आहे त्यांचा पहिला निर्मिती. मी, मयुरी भूषण, अमिता, विद्याताई, प्रिया बेर्डे मॅम या सिनेमात आहेत, प्रतीक्षा लोणकर मॅम या सिनेमात आहेत, भरत गणेशपुरे दादा आपल्या या सिनेमात आहे, आशिष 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 गोखले, सुप्रिया कर्णिक मॅम, त्याच्यानंतर ऐश्वर्या आहे.
सुप्रिया कर्णिक.
ह्या सगळ्याशी छान गँग आहे आणि गोड अशी एक रोमॅन्टिक कॉमेडी या सिनेमात आहे. तर मला हे हा सिनेमा करताना आणि आता त्याचं प्रमोशन करता प्रमोशन करताना तुम्ही उत्साही असतो, पण सिनेमा करताना तेवढाच उत्साही होता उत्साह होता आणि आज तो सिनेमा एक मार्चपासून संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय, याचा आनंद आहे.
रोल चित्रपटात करायला मिळणं हे खरंच माझं भाग्य आहे असं म्हणायला लागेल, कारण मा ह्या भूमिकेसाठी माझा विचार केला गेला याचंच मला खूप अप्रूप आहे. कारण जनरली मग कास्ट करताना आई, मावशी, काकू अगदी मेन जरी घरातलं असलं तरी तसेच विचार केले जातात. आजीचा आणि त्यातून सुद्धा अस अशी भूमिका जी खट्याळ आहे आणि मुलींना सपोर्ट करणारी आणि हल्लीच्या जनरेशनची कनेक्टेड आहे. तर अशी पात्र हल्ली आपण बघतो आजूबाजूला, हल्लीच्या आज्या आहेत बऱ्यापैकी. तुम्ही जर आपल्या नाशिकमध्ये सुद्धा हास्य क्लब किंवा आपल्या जॉगिंग ट्रॅकला चालायला लागलात तर खूप आई आज्या अशा भेटतात. पण हे कॅरेक्टर प्ले करणं आणि ते सुद्धा चित्रपटाचं हे थोडंसं चॅलेंजिंग होतं, पण तेच एन्जॉय करता आलं. कारण आता ही मयुरी बोलता बोलता बोलली की नाटक चित्रपट ह्याच्यात कसं होतं, म्हणजे मी पण नाटकातली अभिनेत्री, तुम्ही सगळ्या महिला नाशिकमध्ये खूप नाटकं केली आहेत, सुधीर कुलकर्णी आणि सगळ्या तुम्हाला माहिती आहे. आणि मी प्रोफेशनलला नाटक करत होते. आई शपथ मी केलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशी साली नाना पाटेकर बरोबर. त्याच्यानंतर मी लग्न होऊन नाशिकला आले आणि नाशिककर झाले. मग मी प्रोफेशनल करत नव्हते, आपल्या इकडच्या सगळ्या हौशी किंवा प्रायोगिक आणि राज्यनाट्य हे करत राहिले. पण चित्रपट कसं असतं की नाटकाच्या वेळेला आपण ॲट अ टाइम सगळी पात्र बघतो, आपल्या रिॲक्शन्स एकमेकांना कळत असतात. चित्रपटाच्या वेळेला तुम्हाला कॅमेरा जे दाखवते प्रेक्षकांना तेच दिसणार. म्हणजे ही बोलताना जरी माझे खूप एक्सप्रेशन चांगले असतील, ते जर कॅप्चर झाले नाही तर ते प्रेक्षकांपर्यंत पोचणार नाही. त्यामुळे चित्रपट करताना ते एक टेन्शन असतं की अरे आपण जे जे देतोय ते बरोबर तिकडे पोचलंय की नाही. तर ते एडिटरचं आणि कॅमेरामॅनचं पण खूप कसब आहे त्याच्यात. आणि ते
जाधव, मयुरी देशमुख, अमिता कुलकर्णी आणि विद्याताई, आम्ही आज आलेलो आहोत नाशिकमध्ये. आमचा सिनेमा रिलीज होतोय एक तारखेला, ज्या सिनेमाचं नाव लग्न लग्न कल्लोळ, ज्या सिनेमाचं नाव आहे लग्न कल्लोळ. तर नाशिकच्या मायबाप रसिक प्रेक्षकांना एवढंच म्हणणं आहे की प्लीज आमचा सिनेमा पहा. एक छान रोमॅन्टिक कॉमेडी आहे. कौ जसं विद्याताई म्हणतात की कौटुंबिक जिव्हाळा जपणारा सिनेमा आहे आणि प्रोमो आणि ट्रेलरमध्ये ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षकांचे रिॲक्शन मिळते, तर नक्कीच हा मराठी सिनेमा.
तीनच दिवस राहिले, एक मार्चला लग्न कल्लोळ फायनली प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि आमची टीम खूप एक्सायटेड आहे, कारण की आम्हाला थोडा कॉन्फिडन्स आहे की आम्ही काहीतरी चांगला प्रोडक्ट बनवला आहे आणि आता आनंद हा आहे की तो तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहात. तर एक मार्चला सगळ्यांना विनंती आहे, प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर बघा आणि आम्हाला कळवा. आम्हाला आम्ही आतुरतेने वाट पाहतोय की तुमची रिॲक्शन काय असेल.
मार्चला लग्न कल्लोळ रिलीज होतोय. प्लीज आवर्जून सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघा, हीच अ, विनंती आहे सगळ्यांना. आणि आम्ही वाट बघतोय तुम्हाला अ, चित्रपट आवडतोय की अ, की नाही, पण आम्हाला खात्री आहे की नक्की आवडेल, त्यामुळे नक्की बघा.
नमस्कार नमस्कार नाशिककर. आत्ताच मला आजीच म्हणून हाक मारताय, पण खूप छान वाटतंय कारण एक तारखेला आपला सगळ्यांचा चित्रपट लग्न कल्लोळ आपल्या नाशिकमध्ये रिलीज होतोय थाटामाटात. आणि आज त्याचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही इथे आलोय. तुम्हाला सगळ्यांना नक्की हा चित्रपट आवडेल. ही माझी नाशिककर म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की नक्की एक मार्चला जाऊन चित्रपटात चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा, लग्न कल्लोळ. Thank.